रहिमतपूर नगरीमधील सर्व सुजाण नागरिक, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे माझे मित्र आणि मैत्रिणी, प्रथम दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस मी वंदन करते. मी प्रणाली सुधीर किंवा प्रणाली मनीषा सुधीर चव्हाण असं म्हणणं योग्य राहील, कारण जन्म झाल्यापासून वडिलांचं नाव आपल्यासोबत लागतं, परंतु एक आयडेंटिटी जी लपून जाते ती म्हणजे आपल्या आईची. त्यामुळे आज जाणीवपूर्वक मी माझ्या आईचं नाव माझ्यासोबत घेतले. मोबाईलमुळे हल्ली एकमेकांशी आपण संवाद विसरलोय आणि त्यामुळं आज तुम्ही जे दहा पंधरा मिनिटं जे मला ऐकणार आहात ती गोष्ट माझ्यावर खूप मोठी जबाबदारी टाकते, कारण तुम्ही मोबाईल बाजूला ठेवून ऐकत आहात, त्यामुळे धन्यवाद त्यासाठी. मी ही सुरुवातच अशी होती की माझ्यामध्ये प्रतिभा नाही अशा एका वाक्याने माझ्या आईला थोडंसं वाईट वाटलं आणि ती खरी माझ्या करिअरची सुरुवात होती. तिला स्वतःला वाईट वाटलं यापेक्षा तिच्यामधल्या आईला फार या गोष्टीचं वाईट वाटलं. आणि त्या दिवशी तिने मला फक्त तू चांगला अभ्यास कर एवढी एकच गोष्ट सांगितली होती आणि त्याचं फळ म्हणजे आज मी इथं उभी आहे. आमचं कुटुंब फार मोठं होतं, त्यामुळं तिला असं वैयक्तिक लक्ष देता आलं नाही आमच्याकडं, पण चुलीपुढे स्वयंपाक करताना आपली मुलं अभ्यासच करतायत याकडे तिचं फार कटाक्षाने लक्ष होतं. आजकाल आई वडील प्रेझेन्स, आई वडिलांचा प्रेझेन्स आहे, त्यांचं अस्तित्व आहे घरामध्ये, पण ते प्रेझेंट नाही आहेत. तुम्ही तुमच्या मुलांना बघताय, ते कॉलेजमध्ये जातायत, अभ्यास करताय हे बघताय, परंतु तुम्ही किती विचारता ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. आणि आईचं याकडे लक्ष होतं की तुम्ही खरंच अभ्यास करताय का आणि मान खाली घालून अभ्यास कर ही जी वाक्य होती त्यामुळं इकडे तिकडे कधी दुर्लक्ष झालंच नाही. आणि थोडंसं आगाऊ सगळ्या सगळ्या भावंडांमध्ये असल्यामुळे मला वेळोवेळी अगदी बांगड्या फुटेपर्यंत वगैरे मार बसलेला आहे. त्यामुळे तिच्या तिचा तो मार म्हणजे आज कदाचित मारत नाहीत आई वडील मुलांना, कारण ती वेगळी भीती निर्माण झालेली आहे त्यामुळे, पण आम्ही अतिशय मार खाऊन आणि अतिशय कष्ट बघून इथपर्यंत आलेलो आहोत. तिचे कष्ट विसरता येत नाहीयेत त्यामुळं, आणि म्हणून त्या दोघांना मी आज इथं खास बोलवलं. आणि जे लोक आम्हाला ओळखतात पर्सनली त्यांना माहीत असेल की आमची वखार होती, त्यामुळं वडील दुहेरी कष्टामध्ये कायम असायचे. म्हणजे एका ठिकाणी दिवसभर ते लाकूड तोडणं आणि दुसरीकडं शेतीकडं पण लक्ष द्यायचं, असं दोन्हीकडे त्यांचं कष्ट चालू असायचं. त्यामुळे त्यांच्याशी संवाद होणं फार दुर्मिळ होतं. ते घरी आले, त्यांनी फ्रेश व्हायचं आणि आम्ही फक्त त्यांच्याकडे बघायचं. हे म्हणजे थोडंसं आमचं बालपण होतं.
पण त्यांचे कष्ट बघताना हे कायम जाणवायचं की आम्हाला मात्र कोणती कमतरता नाहीये, आम्हाला काहीच कमी पडत नाहीये. दिवाळी दिवाळीमध्ये मेनली असं व्हायचं की एकदाच दिवाळी म्हणजे एकदाच कपडे मिळण्याचा तो आमच्यासाठी सण. प्रत्येकाला दोन दोन कपडे घ्यायचे, परंतु स्वतः जो जुना ड्रेस आहे तो इस्त्री करून तो नवीन आहे असं आम्हाला त्यांनी कायम भासवलं. आणि त्या गोष्टी त्यावेळेला कळत होत्या किंवा तेवढी मॅच्युरिटी गरिबीमुळे आली होती आणि म्हणून अभ्यास करायचा आहे हे कायम मी डोक्यात ठेवलं होतं. सातवीपासून ॲक्च्युली खरा थोडंसं स्पार्क दिसायला सुरुवात झाला किंवा मी जे कष्ट करते त्याला मला कुठेतरी आउटपुट दिसायला सुरुवात झालं. सातवीमध्ये पहिल्यांदा मी स्कॉलरशिपमध्ये आले आणि त्यानंतर तो प्रवास कंटिन्यू सुरूच राहिला. एम टी एस असेल किंवा एन टी एस असेल, दहावीमध्ये चांगले मार्क्स पडले. पण मला जे व्हायचं होतं त्याची पहिली प्रेरणा मला मिळाली ती अभिजित माने, म्हणजे आमचा अभि काका. राहुरी हे स्वप्न मला त्यांनी दाखवलं. तो स्वतः आर एफ ओ आहे आता आणि तिथं गेल्यानंतर एक आपण अधिकारी होऊ असं त्यांना मला कुठेतरी सांगितलं होतं आणि ती एक गोष्ट डोक्यामध्ये ठेवून आपल्याला फक्त राहुरीमध्ये जायचंय, राहुरीमध्ये बीटेक कशाची खातात हे माहीत नाही, फक्त राहुरीमध्ये जायचं एवढं डोक्यामध्ये ठेवून मी दहावी झाल्यानंतर अकरावीला तशी फॅकल्टी निवडली आणि टेक्निकल सब्जेक्ट घेतला. अकरावी बारावी झाली आणि राहुरीला ॲडमिशनसुद्धा मिळालं. पहिलं वर्ष रहिमतपूरमधून आल्यामुळे राहुरीचं वातावरण काही मॅच होत नव्हतं किंवा विषयही थोडेसे वेगळे होते. मी टेक्निकलमधून आलेले, विषय सगळे ॲग्रिकल्चर रिलेटेड. पण सेकंड इयरला कुठंतरी मला काय करायचं आहे, मला कुठं जायचं आहे यावर मी विचार करायला लागले आणि पहिलं क्लिक झालं की मी थोडं गेटची प्रिपरेशन करेन. पण दुर्दैवाने मला गेटमध्ये I I T Kharagpur मिळेल इतके मार्क पडले नाहीत, म्हणजे मला तेच हवं होतं आणि त्यामुळं मी एम सी आर करण्याचा विचार केला आणि राहुरीमध्ये पुन्हा एम टेकसाठी अभ्यास सुरू केला. करिअर जे निवडलं ते जरी मिळालं नाही तरी तेव्हा परिस्थिती अशी निर्माण झाली होती की मी सेकंड इयरला असताना आजी दुर्दैवाने तिचं निधन झालं. या सगळ्या मागचं या आमचं जे शिकण्याची इच्छा असेल किंवा वाचनाची जी आवड होती ही जिच्यामुळे जोपासली गेली ती आजी हयात नव्हती आणि त्यामुळे ती घरामध्ये वातावरण बदललं होतं, पैशांची अतिशय चणचण होती. त्यामुळे एम टेक फर्स्ट इयरला कोणत्याही परिस्थितीमध्ये नोकरी लागणं अतिशय महत्त्वाचं होतं. त्यामुळे बँकिंगकडे वळले, क्लेरिकलचा अभ्यास सुरू केला. बघा म्हणजे अतिशय विचित्र, म्हणजे करिअर निवडच माहीत नव्हती कारण कोणी गायडन्स करणारं नव्हतं. पहिल्यांदा गेटची प्रिपरेशन, त्यानंतर I C R, पुन्हा एम सी आर, त्यानंतर बँकिंग. बँकिंगमध्ये दुर्दैवाने अर्ध्या मार्काने माझी सिलेक्शन झालं नाही. दोन तास अतिशय त्रासामध्ये गेले की आपण एक वर्ष पूर्ण ज्याचा अभ्यास केला त्यामध्ये आपल्याला यश मिळू नाही शकलं, आता घरच्यांना काय उत्तर द्यायचं. पण ॲग्रील एम पी एस सीची ॲड येणार होती याबाबत थोडीशी माहिती मिळाली होती आणि एम पी एस सीचा एम सुद्धा माहीत नाही आणि त्यात मी सुरुवात केली ॲग्रील एम पी एस सीच्या अभ्यासाला. प्रिलियमसाठी मला साधारण तीन महिने वेळ मिळाला होता.
त्या ॲग्रिकल्चर एम पी एस सीच्या प्रिलियमला असं नाही आहे की फक्त ॲग्री बॅकग्राऊंडचेच फॉर्म, ॲग्री बॅकग्राऊंडचेच लोक असतील, जे रेग्युलर एम पी एस सी करतात असे लोकांनी बऱ्यापैकी फॉर्म भरले होते. त्यामुळे कट ऑफ जास्त लागणार होता ही कल्पना होती. पहिले दोन महिने कशाचीही तमा न करता अतिशय अभ्यास केला आणि अतिशयोक्ती वाटेल पण मी लिटरली अठरा तासांपेक्षा जास्त अभ्यास केला आहे प्रिलिम्स आणि मेन्सचा. आणि त्याचं कारण एवढंच होतं की घरी मी जर कमवलं तर माझ्या घराला सुखाचे दिवस येणार आहेत एवढी मला जाणीव होती आणि त्यामुळे कंटिन्यू अभ्यास करत राहिले. कोणाशीही स्पर्धा नाही आणि कोणाशीही तुलना नाही. फक्त एक कोपरा असा धरला होता राहुरीमध्ये आणि त्या कोपऱ्यामध्ये बसून कंटिन्यू आपला स्टडी करायचा, रिव्हिजन करायचं, रिपिटेटिव्हली तेच करायचं आणि कंटिन्युटीने करायचं. कोणाला तरी बाहेरची बरीच प्रलोभन असतात. राहुरीमध्ये सुद्धा फुलेचं जेवण आहे, जे राहुरीचे असतील त्यांना माहीत असेल. थिएटर आहे, बऱ्याच लोकांना वाटायचं आपण एखादा पिक्चर बघून येऊ, तीन महिने अभ्यास केलाय कंटिन्यू, पण अशी कधी भावना मनात आलीच नाही. अभ्यास करायचा आहे, प्रिलियम्स काढावीच लागेल आणि प्रिलियम्स निघाली. मेन्सला पुन्हा तीन महिने वेळ मिळाला. जो अभ्यास मी सेकंड इयर, थर्ड इयर किंवा फायनल इयरला राहुरीमध्ये केला होता माझ्या डिपार्टमेंटचा, तो अभ्यास माझ्या फार कामी आला. आणि त्यामुळे असं काहीतरी घडलं की मलाही एक्सपेक्टेड नव्हतं की आली आणि दोन दिवसानंतर असं कळालं की मुला मुलींमध्ये टॉपर एक मुलगी आहे आणि माझ्या मार्कांच्या जवळजवळ पन्नास मार्क आसपास सुद्धा कोणी नव्हतं. म्हणजे लिटरली अशी स्थिती होती की मला इंटरव्ह्यू देण्याची सुद्धा गरज नव्हती. आणि ती ती गोष्ट त्या गोष्टीला मी भानावर आली की आपण म्हणजे एवढा पछाडल्यासारखा अभ्यास केला की आता त्याचा रिझल्ट इतका भयानक आहे. दहा पंधरा मिनिटामध्ये मला इतके फोन सुरू झाले की मॅडम तुम्ही महाराष्ट्र टॉपर आहात विदाऊट इंटरव्ह्यू. आणि त्यावेळेला असं वाटलं की आपण जिंकलोय आणि आता घराची परिस्थिती नक्की सुधारणार आहे. पण तो आनंद काही फार काळ राहिला नाही, कारण नेक्स्ट ॲड आली, नेक्स्ट ॲडचा अभ्यास केला, त्याच्यामध्ये त्याचीही की आली, त्याच्यामध्येही चांगले मार्क आले. आता क्लास वन होणार आहे फिक्स झालं होतं. तो आनंद एवढा घरामध्ये होता आणि माझ्या मागच्या ॲडचं जॉईनिंग आलं आणि ते मला गडचिरोली मिळालं. आता आपल्यासारख्या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना गडचिरोली, गोंदिया हे भाग अर्थात माहीत आहे नक्षलवादी आहेत, अशा ठिकाणी आपली मुलगी पाठवणं थोडंसं माझ्या आईवडिलांना ते जीवावर आलं आणि त्यांनी सांगितलं की तू काही जॉईन करू नको. पण एम पी एस सी सर्वांना माहिती आहे, शेड्यूल फिक्स नसते, कधी रिझल्ट लागतात, कधी डिले होतो, कधी कोर्टामध्ये केस जाते, दीड वर्ष दोन वर्ष किती वेळ लागेल सांगता येत नव्हतं. त्यामुळे मी डिसाईड केलं गडचिरोलीला आपण जातोय आणि आपण तिथं करणार आहोत, जे काही अडचणी येतील आपण त्याला सामोरे जाऊ. मी गडचिरोलीमध्ये गेले, दीड वर्ष मी तिथं अगदी व्यवस्थित, म्हणजे मला काही त्रासही झाला नाही आणि म्हणजे जसं मी ऐकलं होतं तसंही काही नाही आहे. गडचिरोली अतिशय छान आहे. पण पहिले सहा दिवस माझ्यासोबत वडील होते. वडिलांना जाताना अतिशय पाणावलेल्या डोळ्यांनी वडिलांनी आप तू माघारी चल असं मला म्हटलं होतं. त्यांच्याकडून मी एक महिन्याची मुदत मागितली होती की मला फक्त एक महिना द्या. शेवटी वडिलांचं हृदय आणि त्यात मुलगी. पण त्या एक महिन्याच्या पिरियडमध्ये अडचणी आल्या मला, कोणी ओळखीचं नाही, पण त्यांना मी ही गोष्ट सांगितली नाही की मला तिथं काय अडचणी येत आहेत. आणि त्यामुळे तिथं दीड वर्ष मी व्यवस्थित सर्व्हिस करू शकले. सेकंड हँडमध्ये पुन्हा मला गोंदिया मिळालं, पण आता ती भीती नव्हती, कारण गडचिरोली केल्यानंतर मला वाटते कोणताही जिल्हा आपल्यासाठी चॅलेंजिंग नाहीच, राहतच नाही. त्यामुळे गोंदियामध्ये पुन्हा डी डी ए कृषी उपसंचालक म्हणून मला वर्ग एक पदावर काम करण्याची संधी मिळाली. तब्बल सहा वर्षानंतर, सहा वर्ष एक महिन्यानंतर माझी बदली झाली कोल्हापूर उपविभागीय कृषी अधिकारी म्हणून. आणि त्यासाठी किती प्रयत्न केलेत, मला वाटते आमच्या गल्लीमध्ये बऱ्यापैकी लोकांना माहीत असेल, आम्ही दोन वर्ष कंटिन्यू प्रयत्न करत होतो, पण विदर्भामध्ये व्हॅकन्सी असल्यामुळे लवकर संधी मिळत नाही बदलीची, त्यामुळे मला वेळ लागला आणि सहा वर्षानंतर मी इकडे आले. पण इकडं आल्यानंतर गोष्टी आणखी चांगल्या घडत गेल्या आणि प्रमोशनसुद्धा झालं. आणि आता अधीक्षक कृषी अधिकारी म्हणजे जिल्हा कृषी विभाग हेड म्हणून सध्या मी कार्यरत आहे. डेप्युटेशनच्या पोस्टवर आहे आणि स्मार्ट प्रकल्प आहे एक फार्मर प्रोड्युसर कंपन्यांसाठी, ज्यामध्ये मी काम करते. करिअरमध्ये अतिशय चढ उतार आले, पण कुटुंब खूप मोठी स्ट्रेंथ होती माझ्यासाठी. आणि सगळ्यात मोठं की आई वडिलांना जिनं घडवलं ती माझी आजी. तिच्या डोक्यावर कायम पदर असायचा, तो पदर मला कायम मर्यादा सांगायचा. आणि तिच्या त्या मर्यादा, तिनं जरी पदर घेतला असेल आणि त्या पदराने मर्यादा कळत असतील तरी तिनं आम्हाला अमर्याद बनवलं. मी राहुरीला जाताना तिनं मला एकच वाक्य सांगितलं होतं की मायाजाळात राहू नको. कारण आपल्या रहिमतपुरातल्या मेनली मुलांचं काय होतं, आम्हाला रहिमतपूर किंवा सातारा किंवा पुणे मॅक्झिमम त्याच्या बाहेर जायचं नाही. आपण जेव्हा कम्फर्ट झोन क्रिएट करतो तेव्हा त्या कम्फर्ट झोनमुळं लिमिटेशन्स क्रिएट होतात आणि कुठेतरी आपणच आपल्या प्रगतीच्या मार्गामध्ये अडथळा होऊ शकतो. त्यामुळे लिमिटेशन स्वतःसाठी क्रिएट करू नका, स्वतःच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर सुद्धा विचार करा. आणि पालकांनी पालकांनी सपोर्ट करणं आणि जेन्युअनली सपोर्ट करणं फार महत्त्वाचं आहे, कारण अपयश येणार आहे. कॉम्पिटेटिव्ह एका दिवसामध्ये किंवा एका अटेम्प्टमध्ये होणारी गोष्ट नाही आहे. त्यामुळे आपल्या मुलाला अपयश येत असेल तर जेन्युअनली त्याला ॲक्सेप्ट करा. समाज काय म्हणतो यापेक्षा मुलांना आईवडील काय म्हणतात याचा फार फरक पडतो. आणि सुदैवानं माझ्या आईवडिलांना मी कॉम्पिटेटिव्हमध्ये अपयशी झाल्याचं ते ती वेळ अप अनुभवता नाही आली, पण ते अपयश फार मोठं आहे, कारण मी माझ्या जवळ अगदी जवळच्या मैत्रिणींना त्या अपयशातून जाताना बघितलेलं आहे. तुम्ही त्यांना सपोर्ट करा. करिअरच्या बाबतीमध्ये सुद्धा जी गोष्ट त्यांना आवडते ती गोष्ट करू द्या, कारण जी गोष्ट तुम्हाला आवडते ती गोष्ट ते बेस्ट करू शकणार नाहीत, पण जी त्यांची आवड आहे त्यामध्ये ते बेस्ट असू शकतात. त्यामुळे त्यांना गो अहेड म्हणा, तुम्ही त्यांना फुल सपोर्ट करा आणि सोबतच प्लॅन बी ठेवा, कारण एम पी एस सी अगदी कठीण आहे, अशक्य नाही पण कठीण आहे. त्यामुळे आपल्याकडे प्लॅन बी असला पाहिजे, काहीतरी पर्याय असला पाहिजे की जेणेकरून आपल्याला भविष्यात किंवा निराशा येऊ नये.
तर असा माझा हा एकंदर प्रवास होता. मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला कारण वेळेचं पण कन्स्टंट आहे आणि आज थोडं माननीय मंत्री महोदयांची पण मीटिंग आहे, मला त्यामुळे निघायचं होतं. तुम्ही सर्वांनी मला एवढं शांतपणे ऐकलं आणि मला पहिल्यांदाच व्यक्त होण्याची संधी मिळाली, आई वडिलांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळाली, त्यामुळे तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार. आपल्याला कोणतीही मदत लागत असेल, आता इथं पी एस आयची तयारी करणाऱ्या ज्ञानेश्वरी मॅडम आहेत, कोणतीही मदत लागत असेल एम पी एस सी संदर्भात तुम्ही हक्काने फोन करा, कारण आम्ही सगळे आम्ही कोणाची तरी प्रेरणा घेऊन पुढे गेलोय आणि आम्ही जर तुम्हाला मदत करू शकलो तर नक्कीच त्यापेक्षा मोठं मोठी गोष्ट कोणतीच नसेल. संयोजकांचे धन्यवाद.